नमस्कार मंडळी, अलकास किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी शिळ्या चपातीचा चिवडा बनवलेला आहे. कुणी चिवडा म्हणतं, चुरा म्हणतं, कुणी भुगाई म्हणतं, तर ते मी आज बनवलेलं आहे. तर व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा. तर ह्या रात्रीच्या 4-5 चपात्या शिळ्या राहिलेल्या आहेत. तर म्हटलं चला काहीतरी याचं बनवूया, म्हणून म्हटलं नाश्त्याला याचा आपण मस्त असा चिवडा बनवून घेऊया. तर त्यासाठी मी ह्या चपात्या आधी बारीक तुकडे करून घेणार आहे, कारण हाताने जास्त बारीक होणार नाही याचा चुरा. तर याला आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं फिरवावं लागेल. तर थोडं थोडं करून मी याच्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकते आणि फिरवून घेते. आणि हे बघा, अशा पद्धतीने चुरा करून घ्यायचा आहे त्याचा. आता हे ताटामध्ये काढून घेते मी. आणि परत थोड्याशा राहिलेल्या चपात्या त्याही याच्यामध्ये फिरवून घेते मिक्सरच्या भांड्यामध्ये. तर झालेलं आहे आपलं हे बारीक चुरा करून. तर सगळं एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. आणि थोडंसं असं पाणी शिंपडायचं आहे याच्यावरती. थोडासा असा हपका मारायचा आहे पाण्याचा. चपात्या तर आपल्या मऊ आहेतच, पण एकदमच कोरडं नको व्हायला म्हणून मस्त थोडंसं पाणी टाकून आपण 5 मिनटं ठेवून देऊया तसंच. आणि हे इकडं आपलं चांगलं मुरतं आहे तोपर्यंत आपण इकडे एक मीडियम आकाराचा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, कोथिंबीर कट करून घेतलेली आहे, कढीपत्ता घेतलेला आहे भरपूर सारा फोडणीसाठी, जिरं, मोहरी, चवीला मीठ, तिखट, हिंग आणि हळद घेतलेलं आहे मी सगळं हे. तर आता कढई ठेवते गॅसवरती. तर आपली कढई गरम झाली की याच्यामध्ये आपल्याला एक पळी तेल घालायचं आहे. तेल चांगलं गरम होऊ द्यायचं. तेल गरम झालं की याच्यामध्ये मोहरी टाकायची 1 चमचा. मसाल्याच्या डब्यातला चमचा आहे छोटा, 1 चमचा जिरं टाकायचं आहे. कढीपत्त्याचा वापर भरपूर करा तुम्ही, त्याने छान चव येते. आणि कढीपत्ता टाकून झाला की हिंग टाकून घ्यायचं आहे. आता हा बारीक कट केलेला कांदा आहे तो टाकायचा आहे याच्यामध्ये. तुम्ही याच्यामध्ये शेंगदाणेसुद्धा वापरू शकता आवडत असतील तर, मी नाही टाकलेले आहेत. आता कांदा मस्त परतून घ्यायचा आहे आपल्याला. तर कांदा आपला परतून झालेला आहे मस्त. आता याच्यामध्ये हळद टाकते आणि हे लाल तिखट म्हणजे घाटी मसाला आहे तो, तुमच्याकडे जो तिखट मसाला असेल तो तुम्ही टाकू शकता. थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि हे सगळं आपल्याला तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे.
परतून झालेलं आहे आपला. आता याच्यामध्ये आपल्याला बारीक केलेला चुरा घालायचा आहे. पण आता माझ्या एका हातामध्ये मोबाईल आहे आणि मी एका हाताने असं टाकू शकत नाही, तर हे टाकल्याच्या नंतरच तुम्हाला दाखवते. तर हे घालून झालेलं आहे कढईमध्ये. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, व्यवस्थित सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. आता चवीनुसार मीठ घालायचं आहे याच्यामध्ये आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनटं वाफ काढून घेऊया. झालेली आहे 3 मिनटं. झाकण उघडून बघूया आपण. तर मस्त असा भाकरीचा चिवडा आपला तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही, अगदी सुटसुटीत झालेला आहे, बघू शकता. आणि खमंग सुगंध सुटलेला आहे, मस्तच झणझणीत असा. तर आता वरून कोथिंबीर घालूया आणि कोथिंबीर घालून पुन्हा आपण हे सगळं मिक्स करून घेऊया व्यवस्थित. तर हेल्दी आणि टेस्टी नाश्ता. तुम्ही पिझ्झा बर्गर हे खाण्यापेक्षा हे असलं काही खाल्लं तर ते आपल्या तब्येतीलाही चांगलं असतं. तर मस्त असा आपला भाकरी नाही चपातीचा चिवडा तयार झालेला आहे मंडळी, पाहू शकता तुम्ही, छानच झालेला आहे. तर या मंडळी नाश्ता करायला. आणि हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.